स्नेह, विश्वास आणि बालमैत्री यांचा अंत एका घातक ईर्षेच्या आगीत झाला. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या या धक्कादायक घटनेत एका एकोणीस वर्षीय मित्राने आपल्या सतरा वर्षीय बालमित्राला विष देऊन ठार केल्याचं उघड झालं आहे. ही घटना केवळ एक व्यक्ती गमावण्याची किंवा मित्र गमावण्याची नाही, तर माणुसकी आणि मैत्रीच्या नात्यातील विश्वासावरील गहिरा घाव आहे. नागपूरच्या हुडकेश्वर परिसरातील दोन बालमित्र एकाच गल्लीतील, एकत्र वाढलेले, अनेकदा एकत्र फिरणारे, खाण्यापिण्याचे शौकीन. मात्र मित्रत्वामागे दडलेली एक काळी भावना होती, ती म्हणजे ईर्ष्या. एकोणीस वर्षीय आरोपी मित्र आपल्या मित्राच्या सुखी आणि समृद्ध जीवनाला बघून अस्वस्थ होता. तो नेहमी म्हणायचा, तुला सगळं मिळतं, मला काहीच नाही. तेरा एप्रिलच्या दिवशी आरोपीने सतरा वर्षीय मित्राला एकत्र कोल्ड्रिंक प्यायला बोलवलं. कोल्ड्रिंकमध्ये आधीच विष टाकलेलं होतं. आरोपीने स्वतः कोल्ड्रिंक न पिता मित्राला प्यायला लावलं. घरी परतल्यानंतर पीडित युवकाची तब्येत खालावली. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी विषबाधेची शक्यता वर्तवली. उपचारादरम्यान दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी एक पत्र आलं. त्या पत्रात विषाच्या अँटीडोससाठी पैसे मागण्यात आले होते. दुर्दैवाने उपचार सुरू असतानाच सतरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. पोलिसांनी सखोल तपास केला असता संशयित एकोणीस वर्षीय मित्राला ताब्यात घेऊन चौकशी केली आणि या भयावह हत्येचं सत्य उघड झालं. संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलीस उपायुक्त रश्मिता राव यांनी दिली असून यामागे फक्त ईर्ष्या होती की आणखी काही गुपित दडलेलं आहे याचा तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक सेवनटीन ईयर ओल्ड अल्पवयीन लड़के को उसी के दोस्त एक नाइनटीन ईयर ओल्ड लड़के ने, उसके घर के शेजारी भी है, उसने कोल्ड ड्रिंक्स में एक विषारी पदार्थ मिक्स करके मारा था। उसने उसको कोल्ड ड्रिंक बुलाने के कोल्ड ड्रिंक का पीने के बहाने बुलाया था। वो हमेशा ऐसे ही बाहर जाके खाना पीना शेयर करते थे, लेकिन इस बार ईर्ष्या, जेलेसी या जलन के वजह से उसने कई दिनों से आ, ऐसा अपने मन में रखा कि अपने फ्रेंड जो है वो मे, मेरे से अच्छे घर में रहता है या मुझसे अच्छा लाइफ उसका है, तो उस जेलसी के वजह से वो टॉलरेट नहीं कर पाता था हर दिन उसको अच्छा लाइफ जीते हुए देखते हुए। सो इस बार उसने कोल्ड ड्रिंक्स में पॉइजन मिलाया और ऐसा दिखाया अपने दोस्त को कि वो भी वो कोल्ड ड्रिंक शेयर कर रहा था, बट उसने खुद नहीं पिया, सामने वाले को पिलाया है। इस वजह से उसी का क्लासमेट नेबर जो है आरोपी का, वो मर गया है, seventeen year old, and it's a sad incident.
ईर्षेतून घडलेल्या या थरारक हत्येने संपूर्ण नागपूर हादरलंय. ही घटना आपल्याला शिकवते की ईर्ष्या ही केवळ मनाची जळमट नाही, तर ती कधी कधी आयुष्य हिरावून नेणारी भीषण चूक ठरू शकते. अधिक अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.